Do women need men?
I don't think so. We can survive without men anyway.
Women can do anything.
No.
No.
Not in today's generation, obviously.
Not really. No.
No. <laughs> No.
ही जी आजकाल नवीन हवा गेली ना काही मुलींच्या डोक्यात, काही मुलींच्या म्हणतो मी बरं का, सगळ्या अशा असू शकत नाहीत, वागू शकत नाहीत, अशा काही अति असतात ज्या आम्हाला पुरुषांची गरज नाही, आम्ही स्वावलंबी आहोत किंवा मुली काहीही करू शकतात अशा गप्पा आणत असतात. हे जर एका मुलाने म्हटलं तर मी लग्न का करावं आणि तुला आणि पोरांना का सांभाळत बसायचं, मी पैसे कमवतो, छान घुमतो फिरतो, एन्जॉय करतो, पैशाच्या जोरावर अनेक गर्लफ्रेंड बदलता येतील. जसा हा विचार चुकीचा वाटतो ना, मग काही मुली ज्या म्हणतात की आम्हाला पुरुषांची गरज नाही, आम्ही कमावतो, आम्ही स्वतंत्र आहोत, मुद्दा असा आहे की स्वतंत्र होणं आणि पुरुषांची गरज नाही म्हणणं हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत. हो, मुली आता कमवतायत, शिक्षण घेतायत, करिअर करतायत, अत्यंत कौतुकास्पद काम करतायत, पण म्हणून जर त्यांना वाटत असेल की आम्हाला पुरुषांची गरज नाही तर ते चुकीचे आहे. अलीकडच्या एक दोन पिढ्यांमध्ये स्त्रिया शिकून कमवायला लागलेत, तरीही अनेक क्षेत्रात आजही पुरुषांना पगार जास्त दिसतोय, जी की रियालिटी आहे. पुरुष सुरुवातीपासून कमावतोय म्हणून तो त्याचा टेंभा मिरवत नाही फिरत. काही महाभाग असतात घाण विचारांचे, त्यांना वगळून बोलतोय, कारण असे महाभाग दोन्हीकडे असतात. काही लोकांना वाटतं की पुरुषांना फक्त शरीरसंबंधासाठी स्त्री हवी असते, पण जर कुणाला फक्त तेवढंच हवं असेल तर बाजार रिकामा आहे ना, तो रोज नवीन पाहिल. पण जेव्हा एखादा पुरुष लग्नाचा विचार करतो तेव्हा त्याला एक जीवनसाथी हवा असतो, जो सुखदुःखात सोबत राहील, आधार देईल, समजून घेईल, त्याला आयुष्यभराची साथ अपेक्षित असते. मुलांनी कधी असं ॲटिट्यूड ठेवलं नाही की आम्हाला बायका नकोत. मग काही मुली असा ॲटिट्यूड का ठेवतात? हा स्वाभिमान आहे की नुसता अहंकार? शेवटी नातं म्हणजे गरज नाही तर परस्पर पूरकता असते. एकमेकांशिवाय दोघेही अपूर्णच आहेत.